नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी असेल किंवा इतर जे काही व्हेजिटेबल क्रॉप असेल, मिरची वगैरे असेल, तर त्याच्यावर पांढरे माशीच्या ठिकाणी भरपूर प्रमाणात प्रादुर्भाव वगैरे होत असतो आणि या पांढरे माशीचं नियंत्रण करणं खूप जिकरीचं वगैरे काम राहतं. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये असे टॉप 5 कीटकनाशकं सांगणार आहोत की जे पांढरे माशी आहे त्याचा समूळ नायनाट करतं. तर व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, जे काय पांढरी माशी आहे ही एक रस शोषण करणारी कीड आहे आणि हिचं आपण जर वेळीच नियंत्रण केलं नाही तर त्यामुळे आपल्या कपाशी पिकाच्या ठिकाणी वेळीच नियंत्रण केलं नाही तर आपल्या कपाशी पिकाचं भरपूर नुकसान होत असतं किंवा इतर जे काय मिरची वगैरे असेल किंवा इतर क्रॉप असेल तर त्याचं त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात नुकसान वगैरे होत असतं. पांढरे माशीवरील कीटकनाशकाची माहिती पाहू ग्राफिकच्या माध्यमातून.
शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या माशीवरील तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे 5 कीटकनाशक रिकमेंड केलेले आहे. तुमच्या पिकावरील पांढऱ्या माशीचा अटॅक प्रादुर्भाव पाहून तुम्हाला त्या ठिकाणी याचा कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. सर्वप्रथम बघू ॲसिटामॅप्रिड 20% SP. तुम्हाला प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 25 ग्रॅम या प्रमाणात फवारणी करायची आहे. मार्केटमध्ये क्रिस्टल कंपनीचं रॅपिड नावाने अवेलेबल आहे, तसेच ड्यूपॉन्ट कंपनीचं रेकॉर्ड, टाटा कंपनीचं मानिक आणि धानुका कंपनीचं धनप्रीत या नावाने अवेलेबल आहे. तुम्हाला जे मी काय हे ॲसिटामॅप्रिडचे 4 कीटकनाशकं सांगितले, या 4 कीटकनाशकापैकी तुम्ही कुठल्याही एका कीटकनाशकाची फवारणी करू शकता किंवा तुम्ही त्या ठिकाणी डायफेन्थुरॉन 47% प्लस बायोफेन्थ्रिन 9.4% SC प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 15 मिली या प्रमाणात फवारणी करू शकता. मार्केटमध्ये आदामा कंपनीचं टॉकऑफ या नावाने अवेलेबल आहे किंवा तुम्ही त्या ठिकाणी ॲपिडोपायरोफेन 50 GDC प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 40 मिली या प्रमाणात फवारणी करू शकता. मार्केटमध्ये BSF कंपनीचं सेपिना या नावाने अवेलेबल आहे किंवा तुम्ही त्या ठिकाणी डायफेथुरॉन 25% प्लस पायरोप्रॉक्झिफेन 5% SE प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 40 ते 50 मिली या प्रमाणात फवारणी करू शकता. मार्केटमध्ये GSP कंपनीचं SLR 525 या नावाने अवेलेबल आहे, तसेच UPL कंपनीचं सेमेक्स नावाने अवेलेबल आहे, तसेच सॉल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीचं टॅकॅक्स या नावाने अवेलेबल आहे. याऐवजी तुम्ही त्या ठिकाणी डायफिथुरॉन 50% WP प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 12 ते 25 ग्रॅम. आता 12 ते 25 जर तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये वापरत असाल तर त्या ठिकाणी 12 ते 15 ग्रॅम तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही 60-70 दिवसानंतर त्या ठिकाणी वापर करत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये सुद्धा वापर करू शकता. मार्केटमध्ये आदामा कंपनीचं अगास या नावाने अवेलेबल आहे, तसेच धानुका कंपनीचं पेजर या नावाने, तसेच सिजेंटा कंपनीचं पेगासस आणि पोलो या नावाने अवेलेबल आहे. तुम्ही या 4 कीटकनाशकापैकी कुठल्या एका कीटकनाशकाची पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी वापर करू शकता.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे काय मी 5 प्रकारचे वेगवेगळे कंटेंट सांगितले आणि त्याची औषधं सांगितले, त्या औषधापैकी तुम्हाला कुठलं एक औषध तुमच्या पिकावरील पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी वापरायचं आहे.
आशा करतो व्हिडिओ तुम्हाला युजफुल झाला असेल. युजफुल झाला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. साईटला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद.